ठाकरे गटाचे सोळा आमदार अपात्र होतील, निकालाआधी शिंदेंच्या आमदारांचा दावा. shivsena आमदार अपात्रता प्रकरणावरील सुनावणी पूर्ण झाली आहे. या प्रकरणाचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर दहा जानेवारीपर्यंत देणार आहेत, कारण ही वेळ मर्यादा सुप्रीम कोर्टाने त्यांना घालून दिली आहे. दरम्यान या निकालाआधी राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर जाऊन भेट घेतली. या भेटीचं कारण समोर आलेलं नाही, मात्र वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. दरम्यान आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालाआधी शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार योगेश कदम यांनी एक मोठं विधान केलंय. राहुल नार्वेकरांनी रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर जाऊन भेट घेतली. या भेटीबद्दल बोलताना आमदार योगेश कदम म्हणाले, त्यांनी कुठल्या विषयावर भेट घेतली याची मला कल्पना नाही. ही भेट झाली हे मला माध्यमातून कळलं. त्या भेटीत मी उपस्थित नव्हतो, त्याबद्दल मी बोलू इच्छित नाही. परंतु एक मी सांगेन की सुनावणी दरम्यान ज्या गोष्टी घडल्या किंवा काही गोष्टी समोर आल्या, मी स्वतः साक्षीदार होतो आणि माझी साक्ष देत असताना मी ज्या गोष्टी तिथे उघड केल्यात, आम्ही ज्या गोष्टी तिथे मांडल्यात किंवा युक्तिवाद झालाय तेव्हा कुणाची बाजू वजनदार आहे हे तिथे स्पष्ट झाले होते. कदम यांनी पुढे सांगितलं की मला वाटतं की आम्हाला अनपेक्षित असा निकाल लागेल, आम्हाला कुठला शॉक बसेल असं काही होणार नाही. किंबहुना या निकालाच्या अखेरीस ठाकरे गटाचे सगळे आमदार अपात्र होऊ शकतात असा माझा अंदाज आहे. शेवटी व्हीप कुणाचा लागू होतो आणि व्हीप कशा पद्धतीने दिलेला आहे या सगळ्या गोष्टी तिथे बघितल्या जातील. मला विश्वास आहे की हा निकाल आमच्या बाजूने लागेल, किंबहुना ठाकरे गटाचे सगळे सोळा आमदार अपात्र होतील.